काय करताय मोबाईल मध्ये?
तुम्ही मला काढताय ना, मी तुम्हाला काढते समोर बसून.
काय फोटो काढता का माझा?
तुम्ही तसंच धरलंय की गणपती कुठं बसलाय दाखवायचंय
एका मेगा
बोला की मेवणीशी, काय म्हणते मम्मी?
नवरदेव.
अहो म्हणजे तुमच्या मोबाईल मध्ये पाणी कुठनं दिसतंय?
मी बोलायला ऐकत नाहीत ना त्यामुळं.
पाणीचे आमच्या कवर तसलंय, पाण्याचं कवर भरलंय.
पाण्याचं. अहो बॅटरी फुटेल पाण्यानं.
अहो काय नाही कुठं भेटत ते आता फॅशन आहे तर बघा की जरा हलवा पूर्ण चमकी सगळी.
नाही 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 नाही, त्यांच्या मोबाईल मध्ये मासं पावते ते किती काय
हा फुलपाखरच आहे ती.
फुलपाखरं आहेत ती, फुलपाखरं.
फुलपाखरं ती होय.
होय, चमकी
हा.
अरे लांब मासं दिसायला लागले मला.
टाकली अजून चमकायला.
काय स्वाती काय बोल नाही मला काय कळलं नाही स्वातीचं. मी बहीण लय दिवसानं आली म्हणते काय बोल नसते,
तुम्ही बोला मग, गप्पा मारा मेवणीशी.
नाही,
नुसतीच हसती.
हसतीस कशाला नुसती?
आता काय बोलावा मग? बहिणीनं बोलावा, बरी आहे का ग, तुझा नवीन संसार कसा
लाज येते काय?
कसं
हस जरा, हस
चालू आहे?
चाललंय?
हस,
हा.
हा, बहिणीनं विचारावा जरा.
तुझ्या चेहऱ्यावर छान दिसते. नाही, संसार छान आहे, संसारापेक्षा घर लय छान वाटायलंय.
शिकवलं काय त्यांना तू?
सानूला दादूला घेऊन ये, कधी येती?
हा
हा, मेन म्हणजे मुलासने आणलं नाही म्हणून त्या नाराज आहे त्या
नक्की नक्की.
होय.
सानू.
नाही, अक्काजवळ पाहिजे होतं कोणतरी, नव्हतं ना.
बर.
तिचं पण एकदम पूर्ण तोल नाही जमत अजून, पुढं जाते तेवढ्या अंतरावर आणि पटकन भिंतीला धरायला बघते.
बेड रेस्ट सांगितले तर आरामच करावा लागेल.
पण एवढं तिनं कुठनं आली?
मग काय?
फर्स्ट प्रायोरिटी कामच आहे.
कॉमेडीचा व्हिडिओ काढायचा एक.
पाहुणे बरोबर.
अहो झोपले की सकाळी पाणी वतायचं बादलीवर, लय सबस्क्रायबर होती.
हा
अगं पाणी नाही वतता चिडचिड चालू असते सकाळ सकाळी. पाणी वतलं तर झालं झालं, मग पाणी वतलं तर.
झोपेतनं जागा केला का चिडचिड.
थोडस नेऊन वतायचं. का बरं चिडचिड होती?
उठताय का म्हणून 9 वाजता विचारायला गेलं तर मुद्दाम करतेस का तू?
9 वाजता, 9 वाजता उठवायला गेल्यावर.
म्हणलं झोप अजून किती झोप.
मग उठता किती वाजता?
तर ते झाले की आता व्हिडिओ संपले की.
अहो किती 1-2 मिनिटाचं तर झाले. चल आता उठ की.
दाखव की अगं.
अगं हे इथं लावायला पाहिजे होतं का स्वाती?
काय
इथं
टीव्हीला दुसरं केलंय.
इकडे एकच लाईट आहे का तुझ्या इथं?
हा एकच बसवते आम्ही.
दूध आत ठेव की बाई. माझ्याजवळ एक्स्ट्रा स्टँड होतं. स्वातीचा संसार किती छान लावले बघा आमच्या.
अर्धा इथंच आहे तो. हा नाही घे नको किचन, किचन नको दाखवू.
डब्बे काय झालं का असं? डब्बे असे एकसारखे का लावले नाही? वर खाली किचन नाही दाखव.
हा हा ते अख्खं नाही आहे म्हणून तुला घाण वाटायला ते.
म्हणजे
ते इथं भांडे लय सारे पडले.
ते नाही म्हणत ग मी, हे डब्बे आहेत ना एक
गणेश पण आले.
नाही नाही, 3 वर आणि 3 खाली लावलेले, बरोबर लावलेत मी
लाईनला नाही आले,
गणेश तुम्ही पण
पण.
म्हणजे इथं बसत नव्हते का ते?
नाही नाही, ते साईज नुसार नाही.
गणेश.
भांड्याचा पसारा नको दाखवू.
नवरा बायको पण आले होते.
भांड्याचा
मशीन मध्ये काय ठेवली?
काहीच नाही.
होत नाही एक टक्क्यात
ह्याच्यावर कसं आहे माहिती का, तुम्ही जेवढे
अन्नपूर्णा बाळा तांदळात ठेव ग.
आणि कसं एवढं कौतिक वाटतं काहीतरी नवीन असेल तुम्हाला तेवढंच करता तुम्ही.
खोलू.
तसं नाही, बोर जरी झालं तरी व्हिडिओ करा.
हो हो, पावसाचं पाणी नाही येते. कसलं डेंजर दिसतंय खालनं. नको बाई, गरगरल्यासारखं व्हायला. किती शांत झालंय बघ तुझ्या सोसायटीत सगळं.
झोपले सगळे.
तीन बिल्डिंग आहेत का?
दोन विंग, ही अशी आणि तशी.
ही ए विंग आहे, ती बी विंग.
हां,
दोनच आहे.
पण त्या बिल्डिंगमध्ये तीन तीन आहेत, म्हणजे एक, दोन आणि तीन.
तुमच्या इकडे जास्त आहेत का?
पण इकडे पण तीन.
सवय झाली म्हणा आता.
हम्म.
एकदा बाथरूमला जाऊन येते. कुठं पसार आहे ग?
पसारा आहे की ग.
अरे हे वेगळं केलं का तुम्ही एक?
हा, ते काय ठिकाणी बसत नव्हतं ना.
हे मस्त बसलंय बघ. हे कपाटाचंच आहे ना?
हा, कपाटाचच आहे.
कपाटाचंच आहे हे. हे कशाची बॅग आहे लाल?
ती योगा मॅट आहे. योगा.
साहेब करते, तुमचे साहेब करते.
हा, त्यांच्या साहेबांची ते आता नाही करत.
साड्या बिड्या बघ कशा लावल्या का? अशा अडकवली नाही, पसाराच ठेवलाय.
नाही लावल्या, नाही लावल्या. म्हणजे पसारा म्हणजे साड्या जरा.
ह्याच्यात बसतंय ना सामान बाळा?
हा.
वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा. नवीन वर्ष सुखाचे समृद्धीचे जावं तुला. हा, येतोय बाळा, मी अर्धा तासात येतो. हा, ठेवू का? हा हा, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा.
शानवी, वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा तुला परत एकदा.
हा, ओके, चलो बाय.
यायला लागले बाळा, मी निघायला लागले.
चालू ना गाडी.
बसू का?
हम्म.
रस्ते माहित नाही हो, लोहगाव साईडला चालू.
थांब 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 थांब, दोन थांब, दोन व्हिडिओ सोडतो, चालू
हा,
व्हिडिओ सोडतो रे.
अहो घरी गेल्यावर सोडू ना.
आता सोडू दे मला.
चला आता पिसोळी उंदरीतनं चाललेलं आहे. आम्ही ज्या कामासाठी गेलो होतो ते काम झालेलं आहे. थोडंफार युट्यूबची माहिती पाहिजे होती, त्या कामासाठी तर गेलो, पण मेन म्हणजे सगळ्यांना भेटायला गेलो. ब्लॅक आला बघा चॅनल परत. नको राहू दे, चालू तेव्हा उशीर होतोय जायला आपल्याला. तर नवीन नवरा नवरीच्या घरी गेलो होतो, तर त्यांचं घर वगैरे बघून आलो आता. आणि आम्ही गावठी पुनम ताईंना भेटून आलो आणि पूजा भानवसे ताईंना पण भेटून आलो. आज त्यांना पहिल्यांदा भेटलो, खूप छान वाटलं. तर बाकीचे त्यांच्याबरोबर फोटो बिटो काढायचे होते, पण बरंच काय असं विचार करून गेलते की फोटो काढावं, एक व्हिडिओ काढावं, पण इतकं हे वाटलं, कसं वाटलं, म्हणजे लाजल्यासारखं वाटलं, त्यामुळे काढायला नाही जमलं.
फोटो तर काढायचा होता एक त्यांच्यात. काळा दिसायला काय दिसतंय ते आता?
पूर्ण काळं दिसायला लागलं आता.
बंद करा. फोटो तर काढायचा होता.
नाही ना, फोटो काढायला भेटलेच नाही. चला जाऊ रिटर्न फोटो काढून येऊ. झोपू नका, आम्ही परत एकदा येतोय फोटो काढायला म्हणायचं. असं बी त्यांचे नवरे अजून यायचे होते.
सकाळी येणार आहे मी.
सकाळी बोलवलंय की त्यांना या म्हटलंय, आता घरी काय करतात काय माहिती, येतात का नाही ते. तर तेव्हा आले तर बरं होईल सकाळी त्यांनी. लेकीचा बर्थडे आहे आता 12 वाजता चालू झालाय. तिला विश वगैरे केलं आणि आम्ही पिसोळी उंदरीतनं निघालो होता. बराच वेळ झाला निघून, पण आता त्यांनी सांगितलं आम्हाला पूनम ताईंना व्हिडिओ कसं वगैरे काढायचंय, त्या पद्धतीने आता व्हिडिओ काढतो पूनम ताई. तुमच्या समोर आम्हाला, मला तर स्वतःला बोलताच आलं नाही, कारण जमलं नाही. आणि तुमच्यासोबत एक तरी व्हिडिओ काढायची इच्छा होती दोघींसोबत, पण ते काय एवढं जमलं नाही. आमचे पाटील समोर होते, बिरू पाटील आणि स्वाती होती, नवीन नवरा नवरी, त्यामुळं त्यांच्या समोर अजून काढता आलं नाही. तर भेटून खूप छान वाटलं. तर आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. पूजाताई तुम्ही पण लाईक हे करा, सबस्क्राईब करा आमच्या चॅनलला. कुठंपर्यंत पोहोचलो आपण आता? हा कोंढवा. बापरे, आत्ताशी कोंढव्यात आलोय आपण. लय लांब आहे जायचं. पुण्यात राहतो आम्ही सगळेजण, पण लय लांब लांब पल्ल्याला राहतो. जसं काही एखाद्या गावाला गेलो असं आपण. स्वाती तर आता आमची जवळ राहील म्हणलं तर स्वाती पण लांब राहिली आमची नवरीबाई, लईच लांब राहिली स्वाती, खरंच लई लांब गेली.
तिथे ते विनायक ते हॅशटॅग
हा साहेबांची स्माईल परत एकदा. एवढं लग्नात पण 4 दिवस भेटलो पुनम ताई, पण व्हिडिओ वगैरे काढला नाही बरं का. आठवण म्हणून काय तुमच्याकडे राहिले व्हिडिओ मध्ये आठवणी, पण मला मी काढले नाही. एखादा शॉर्ट व्हिडिओ काढायचा होता. आज तर 100% ठरवून आलते की एक तरी व्हिडिओ काढायचा होता तुमच्या बरोबर, पण व्हिडिओ काढायला जमलंच नाही. पूजा ताईंबरोबर आणि तुमच्या बरोबर काढायची लई इच्छा होती, राहून गेली. तर व्हिडिओ काढायचा आहे म्हणून या उद्याच्याला तुम्ही. आता मी रिटर्न येऊ शकत नाही, आता जाते घरी मी, तर तुम्ही या, व्हिडिओ काढायचा आहे आम्हाला उद्याच्याला. आपण पण याव का एवढा लांब राहायला? एवढा लांब नाही बरं का, एवढा लांब नाही, एवढा लांब नकोय. असंच तिकडं जवळपास कुठं तर आपलं शॉर्टला. हा कुठला ब्रिज आहे? होय? कुठला ब्रिज आहे? हा? अहो, कुठला ब्रिज आहे म्हणते? जाताना गेलतो ना याच्यावर ना, तेच विचारायला लागले. मगाशी वेगळंच सांगितलं होतं की नाव कोंढव्याचं ब्रिज आहे ना, आता कुठला? लुना लुना नगर. 12 वाजता रस्त्याने गर्दी किती आहे? चालूच आहे रस्त्याने गर्दी 12 वाजता.